लाइफलाइन क्लिनिकल लॅब्रोटरी अत्याधुनिक मश्नरीयुक्त कम्प्युटराईज व मान्यताप्राप्ती लॅब्रोटरी अल्पदरात रक्त लघवी कुंती व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस विरोधकांच्या मागील पाच वर्षात काहीच कामे झाली नाही चाळीस वर्ष सत्ता विरोधकांकडे असताना त्यांच्याकडून कोणतीही कामे झाली नाही ती चुकीची आणि निकृष्ट दर्जाची घणाघाती टीका आमदार काळे यांनी कोपरगाव बस स्थानक परिसरात प्रगतीपथावर असलेल्या व्यापारी संकुल व बस डेपो कामाची पाहणी करत असताना माध्यमांशी संवाद साधताना कोल्हे यांचे नाव न घेता केली आहे कोपरगाव शहरात बस स्थानक परिसरात सुरू असलेल्या व्यापारी संकुल व बस डेपो कामाची पाहणी आज आमदार आशुतोष काळे यांनी केली असून यावेळी त्यांनी संबंधित अधिकारी ठेकेदार यांना कामात गुणवत्ता सूचना आमदार काळे बोलत होते बस स्थानक अधिकारी कर्मचारी संबंधित कामाचे अधिकारी ठेकेदार राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज या ठिकाणी मी आपले जे काही बस डेपो याची उभारणी आणि तसंच बरोबर बस डेपोच्या दक्षिणेच्या बाजूने आपण जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारतोय त्याच्या स्लॅबची पाहणी करायला आलो आणि जे, जे काही काम चालू आहे त्याची क्वालिटी कशी आहे हे बघण्यासाठी आलेलो होतो तर हे काम स्पीडमध्ये चालू आहे आणि लवकरच आपल्याला नवीन बस डेपो त्याच्याबरोबर हे शॉपिंग कॉम्प्लेक्स देखील नागरिकांना उपलब्ध होणारे व्यापाऱ्यांना उपलब्ध होणारे त्याच्या माध्यमातून नागरिकांना त्या ठिकाणी काही त्या तिथल्या शॉप्समध्ये काही विकत घ्यायला या ठिकाणी होईल आणि व्यापाराला देखील इथे चालना मिळेल तशाच पद्धतीने आपण कोपरगाव नगर परिषदच्या दोन्ही बाजूला शॉपिंग कॉम्प्लेक्सही मंजूर केलेलं आहे त्याचंही काम लवकर चालू होईल बाजार तळाच्या इथेही शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर केले त्याचंही काम लवकरात लवकर चालू होणार आहे म्हणून आपल्याकडे आता चार नवीन शॉपिंग कॉम्प्लेक्स होत आहे तर अजूनही आपल्याला शॉपिंग कॉम्प्लेक्स करायचे त्याला आपण जागेच्या ज्या काही अडचणी आहे त्या दूर करून मग तिथे देखील शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर करून आपल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देऊ अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो आणि हे काम लवकरात लवकर व्हावं आणि लोकांना तिथे दुकानं शॉप्स उपलब्ध व्हावे यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे धन्यवाद ता आता ते बस स्टँडचं काम मागच्या काळामध्ये झालं ज्यांना लोकांच्या गरजा काय याच लक्षात नाही आलं त्याच्यामुळे अशा चुका झाल्या आणि त्याची सुधारणा आता बस डेपोमध्ये आपण केलेली आहे आणि ते जे कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं आहे ते निकृष्ट दर्जेचं झालंय त्यावेळेस त्यांनी लक्ष नाही दिलं म्हणून हे सर्व आपल्याला बघायला मिळते ते मागच्या पाच वर्षामध्ये मा काहीच झालं नाही जे काही झालं ते चुकीचं झालं निकृष्ट झालं त्याच्यामुळे ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळते आणि तीच परिस्थिती मागच्या पस्तीस वर्षामध्ये मा नागरिकांनी कोपरगाव मतदारसंघामध्ये बघितली आणि म्हणून त्याचं बॅकलॉग भरण्याचं काम माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब आणि मला करावं लागतंय जर चाळीस वर्ष सत्ता देऊन जर आपण त्यांच्याकडनं कामं अपेक्षा ठेवून त्यांना निवडून दिलं कामं होत नाही त्यांच्याकडनं झालेले काम चुकीचे झाले आणि आज लोकांना सगळं जाणवत आहे आपण पाहिलं पाच नंबर तलावाचं जलपूजन झालं आपल्याकडं दिवसाड देता येईल एवढं पाणी साठा आहे आपण तुर्तास तीन दिवसाड देतोय पण जे काही शिफ्टिंगचे काम आहे टाक्यांचे काम करून आपल्याला दिवसाड आहे आणि एक ते चार तलावांचं काम झालं आपल्याला रोज काम रोज पाणी देता येईल आणि म्हणून त्यांना काही सूचना त्यांना विकासावर बोलायला काही राहिलेलं नाही आणि म्हणून लोकांची दिशाभूल करण्याचं काम चुकीचे आरोप करायचे बदनामी करायची लोकांचं काय म्हणता का विषय डायवर्ट कसा होईल या पद्धतीने ते त्यांचं काम चालू आहे आणि म्हणून माझी लोकांना विनंती त्यांच्याकडे लक्ष देऊ नका इथून पुढं जे काही आपल्या आप अपेक्षा असतील जे मी शंभर टक्के पूर्ण करणारे तशा पद्धतीचं काम मी प्रामाणिकपणे केलेलं आहे याला ता आ, थे थे। आता रिपेअर करायला परत निधीच लागणार आहे निधी मिळवण्यासाठी मलाच प्रयत्न करावे लागणारे त्यांच्या जी काय त्या ठिकाणी झालं नाही म्हणून आता मी परत नव्याने त्याला निधी उपलब्ध करून ते कॉन्क्रिटीकरण परत नवीन करून घेईल असं या ठिकाणी शब्द देतो